नांदेडच्या हिमायतनगर तालुक्यातील कामारी गावाला पुराच्या पाण्याचा वेढा. हिमायतनगर नांदेड लाखाडी पैनगंगा नदीला पूर आल्याने ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण. काही घरे, मंदिर, मंगल कार्यालय आणि दुकाने गेली पाण्याखाली. तीस ते पस्तीस ग्रामस्थ शेतीत अडकले. शेतात बांधलेली जनावरे दगावण्याची भीती. शेकडो हेक्टर शेतीपीक पाण्याखाली. शेतीपिकाचे मोठे नुकसान होण्याची शक्यता. लोकशाही एटीन न्यूजसाठी जिल्हा प्रतिनिधी मनोज मनपूर्वे, नांदेड.
अ, नांदेड तालुक्यामध्ये नव्हे तर पूर्ण जिल्ह्यामध्ये अ, काल अतिवृष्टी झालेली आहे आणि नांदेड तालुक्यामध्ये जवळपास पाच सर्कलमध्ये अतिवृष्टी झालेली आहे. आम्ही सकाळपासून आमचे तलाठी, कृषी सहाय्यक, ग्रामसेवक, मी स्वतः, आमचे जिल्हाधिकारी महोदय आणि आमचे एस डी ओ साहेब खल्लाळ साहेब आणि राहुल कर्डिल साहेब, आम्ही सर्व या ठिकाणी पाहणी करत आहोत. आणि अ, पिकांचं नुकसान झालं आहे, नदी नाल्याकाठचं जे नुकसान झालं आहे त्याचे पंचनामे सुद्धा लवकरच करून आपल्याला मदत पण अ, दिली जाणारच आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आसना नदीला अ, पूर आलेला आहे. जे छोटे फरशी पूल आहेत त्या गावामध्ये अ, आपण पाहत आहेत, आता पाठीमागे पण आपल्याला दिसत आहे की पुलावरून पाणी वाहत आहे. आपले तांबे साहेब पोलीस निरीक्षक भाग्यनगर आणि आपले सर्व पोलीस यंत्रणा, महसूल यंत्रणा, ग्रामविकास यंत्रणा सर्वच आम्ही अलर्ट आहोत. आम्ही या ठिकाणी नागरिकांना आवाहन करतो की आपण एकदराचा पूल आहे, इथला पासदगावचा पूल आहे, इथले सांगवीचा पूल आहे, या पुलावर आपण अ, पूर पाहण्यासाठी अधिकची गर्दी न करता आपण रिस्क पण ध्यानात घ्यावी आणि या अ, पुलावरून आपण अ, वाहनांनी किंवा सायकल किंवा अजून कुठलंही वाहन असेल, मोटरसायकल, फोर व्हीलर किंवा असं पायी जाण्याचाही प्रयत्न करू नये. कारण विनाकारण आपण डेअरिंग करून जर काही असा प्रयत्न केला तर अपघाताने आपल्याला याच्यामध्ये वाहून जाऊ शकतं आणि ते आपल्या जीवाला नक्कीच धोका आहे. तर मी या ठिकाणी सर्व जनतेला या ठिकाणी विनंती करतो आणि.